आता आज आपण Pizza करूया. त्यासाठी आपल्याला साहित्य काय ते मी तुम्हाला सांगते. Pizza बेस आहे हा आणि हे Pizza सॉस आहे, इटालियन सीझनिंग आहे आणि चीज आहे आणि त्याला खाली बेसला तूप लावण्यासाठी आहे, ते ते तूप आहे. आपण करूया सुरुवात. तर खाली बेसला हे चिकटू नये म्हणून मी खाली तूप लावलंय. आता वरून असं मी सॉस लावते, Pizza सॉस. आता हे आता हे चीज टाकून घेते. आता मी हे बेस लावलंय, त्याच्या खाली तूप लावलेलं आहे कारण ते चिकटू नये म्हणून. आणि ते बेस लावल्यानंतर त्याच्यावरती Pizza सॉस लावलाय. Pizza Pizza सॉस लावल्यानंतर चीज टाकले त्याच्यावर. आता ह्याच्यावर मी इटालियन सीझनिंग टाकणार आहे. आता हा चीज टाकल्यामुळे आणि सीझनिंग टाकल्यामुळे हा Margarita सी Pizza झाला. म्हणजे आपण ह्याच्यावर पनीर टाकलं तर पनीर Pizza होईल आणि मशरूम टाकलं तर मशरूम Pizza होईल आणि चिकन टाकलं तर चिकन Pizza होईल. आता हा आपण Pizza घरी तव्यावर पण बे बेक करू शकतो, कारण काय ते आपला हा बेस कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि हे चीज आहे ते मेल्ट व्हायला पाहिजे, म्हणून ते आपण चुलीवर करू शकतो. पण मी हे ओव्हनमध्ये करणार आहे. तुम्ही असं हे तव्यावर तव्यावरती पण करू शकता, चुलीवर पण करू शकता.
आता आपण ओव्हन आहे ना एकशे ऐंशी डिग्रीला पाच मिनटं गरम करून घेतलेला आहे आणि नंतर मग ठेवल्यानंतर आपण वीस मिनटं त्याच्यामध्ये Pizza ठेवायचा, म्हणजे तो बेक होईल. आता मी Pizza ओव्हनमध्ये वीस मिनिटासाठी बेक करायसाठी ठेवला आहे. आता वीस मिनिटांनी आपण काढू. वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण Pizza तयार झाला असेल, आपण खोलूया ओव्हन. हे बघा, Pizza तयार. Pizza आपला तयार आहे, बेक झालेला आहे. आता आपण कट करूया. त्यांच्यासाठी सर्व करते.
<laughs> बापरे, खूप टेस्टी आहे.
खूप छान झालंय. आजचा आपला Pizza चा एपिसोड तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर फॉलो करा माझ्या चॅनलला.